बाभळेश्वर येथे दुग्धयोगी रावसाहेब नाथाजी पाटील म्हस्के यांच्या सहस्रचंद्रदर्शन सोहळ्याचा आणि कैलासवासी नाथाजी पाटील म्हस्के यांच्या पुतळा अनावरणाचा भव्य सोहळा उत्साहात पार पडला. या सोहळ्याला खासदार निलेश लंके, खासदार भाऊसाहेब वाकचौरे, नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे तसेच दिंडोरीचे खासदार भास्कर भगरे हे प्रमुख मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माजी महसूल मंत्री आदरणीय बाळासाहेब थोरात यांनी भूषवले. कैलासवासी नाथाजी पाटील म्हस्के यांच्या पुतळ्याचे अनावरण माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले आणि सोहळ्याचे औचित्य साधत शरद पर्व सारथी अमृत रथाचे या गौरव ग्रंथाचे प्रकाशन देखील करण्यात आले. रावसाहेब नाथाजी म्हस्के यांच्या कार्याचा गौरव देखील करण्यात आला. या प्रसंगी आमदार आशुतोष काळे, विधान परिषदेचे माजी आमदार सुधीर तांबे, बिपिन दादा कोल्हे, माजी आमदार भानुदास मुरकुटे, माजी आमदार दादाभाऊ कळमकर, प्रभावतीताई घोगरे, शालिनीताई विखे पाटील तसेच विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण बाभळेश्वर गावाने हा ऐतिहासिक सोहळाला मोठा प्रतिसाद दिला आणि म्हस्के परिवारांवर शुभेच्छांचा वर्षाव केला. या सोहळ्याने बाभळेश्वरच्या सामाजिक आणि सांस्कृतिक इतिहासात एक सुवर्णपान जोडले गेले, अशी भावना उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली. बाभळेश्वरमध्ये पार पडलेला हा सोहळा केवळ गौरवाचा नव्हे, तर समाजातील प्रेरणादायी कार्याचा सन्मान करणारा ठरला.